मालेगाव बॉम्बस्फोटाच्या आरोपातून तब्बल सतरा वर्षानंतर निर्दोष सुटून आपल्या पुणे येथील घरी कर्नल पुरोहित हे आले असता सोसायटीमधील सदस्यांनी त्यांची भव्य मिरवणूक काढत ढोल ताशांच्या गजरात त्यांचे स्वागत केले. यावेळी कर्नल पुरोहित यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पाहुयात.
माझ्या सोसायटीमध्ये या लोकांनी माझं आज स्वागत केलं.
ओके.
इथेच मी जन्मलो, इथेच वाढलो. या सगळ्या इथल्या ज्या आता आज्या दिसत आहेत त्या माझ्याकरता काकू काका असे सगळे होते. ठीक आहे. इथली लहान मुलं जी आहेत ती माझ्यासमोर जन्मली आहेत आणि त्यांनी माझ्यासमोर लग्न केले आहेत, आमच्याकरता ही मुलांसारखी आहे. त्यामुळे माझ्याकरता हा परिवार आहे. आमची ही सोसायटी सेहेचाळीस बंगल्यांची एकेकाळी सोसायटी होती, आता बिल्डिंग झाल्या, पण it's a very close knit society. आणि लहानपणी आमच्या कोणाच्याही मुलाला कोणी कानफटात मार मारू शकायचं, त्यामुळे तेवढा तो घरोबा होता. कुणाच्या इकडे जाऊन आम्ही जेवायचो. लहान छान सोसायटी होती आमची. आणि इतक्या वर्षात आधीच मला म्हणले होते की तू तू तुझं आम्हाला कौतुक करायचं आहे. म्हणलं केस संपल्याशिवाय मी काही करणार नाही, मी बोलणार देखील नाही. आणि मी यायचो, माझं मी निघून जायचो. पण आज त्यांनी मात्र मला भरीला घातलं आणि हे प्रेम आहे परिवाराचं आणि इथल्याच संस्कारांमुळे वाढलो मी. विपरीत परिस्थितीमध्ये जेव्हा माझ्यावरती अतिशय वाईट आरोप होते तेव्हा देखील या लोकांनी ठाम छाती पुढे काढून माझं माझ्या करून ते बोलायचे आणि माझं ते माझा विषय समोर मांडायचे, मी जेलमध्ये असताना देखील. असं यांचं प्रेम आहे आणि तेच प्रेम आज त्यांना, आज देखील अशीच गर्दी आहे, पण आज आरोपांच्या वरती गर्दी नाही आहे, आरोप झाले म्हणून. पण मी सुटल्यानंतरची गर्दी तुम्ही लोकांनी केली आहे, त्यांचा आनंद आहे. आणि मला त्या सोसायटीमध्ये परत आल्यानंतर त्याच ज्यांनी ज्यांनी जसं ते मला स्वीकारले त्या लोकांनी, हा त्यांचा खरं तर दिवस आहे माझ्यापेक्षा, त्यांचं ते व्यक्त होत आहेत. This is what I want to say.
Sir, अ, अ, कसं आधी अ, हिंदू दहशतवाद किंवा अशा, आता सनातन अशा पद्धतीचा एक अ, जो काही आ- बर.
No, I will not. काय तुम्हाला सांगतो, मला हा विचारूच नका प्रश्न. ठीक आहे, आरोप आमच्यावरती काय वाटेल ते होतील, ठीक आहे, आणि त्यांनी ते केले, त्यांचं त्यांनी काम केलं, माझं मी काम केलं.
बर.
माझा पक्ष जो होता तो मी कोर्टामध्ये मांडला माझ्या वकिलांच्या मार्फत. जे मला स्वतःला सिद्ध करायचं होतं ते माझ्या वकिलांच्या मार्फत कोर्टामध्ये मांडलं, ते कोर्टाने स्वीकारलं. त्यात तथ्य होतं म्हणून स्वीकारलं असणार, साहजिकच आहे. आणि जे स्वीकारलं ते आता कागदपत्रामध्ये आलेलं आहे हजार पानांमध्ये.
एक्झॅक्ट.
ठीक आहे, जर का काही चुकीचं असतं तर कोर्टाने मला दोषी ठरवलं असतं.
बरं.
हो,
नऊ वर्ष काढली तुम्ही ज्या पद्धतीने आणि एकूण जे आपण आरोप या नऊ वर्षाच्या काळात सुद्धा नऊ.
झालेल्या गोष्टी संपल्या. ठीक आहे, त्याच्याबद्दल चर्चा मी करत देखील नाही, ना घरी कधी केली आणि आताही करणार नाही पुढे.
हो. हॅरेसमेंट या सगळ्या नऊ वर्षात अ, यश.
इथून पुढे Nilesh Nilesh Well, I say it's a part of destiny which plays with you. ठीक आहे, and I am a forward looking man. ठीक आहे, I look at the sun, not at the darkness.
पुढे पुढे नेमकं काय आता वाटचाल कशा पद्धतीने पुढे?
Go.